आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार करत आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही होती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या पण तिच्या पापण मला द्यावं घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड गेलाय मुलाचा मुलीचा काय दिवस पण ह्या आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाक काय मलाही सांगा मुलगी तुम्हाला तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात मग कपडे तेंडी आणले असतील का मॅ घेतले असते मग एवढी तरी क्लिप टाकणारा लाच पाहिजे ना माणूस नालायक असावं हो पण किती आणि त्याच्यामुळे मी आता काठोळ मला मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याचं फळ माशापर्यंत ठीक होतं ते माझ्या घरादारापर्यंत नव्हतं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ आहे ना उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य मी अजून आहे पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि यांची अक्कल इंद्रीकरणात आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे खरं का होत आहे तुम्ही काहीच बोल हे त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रिकडने फाटा ठेवून द्यावा हो, त्याचं त्याने सांगणं सांगावं आम्ही दोन तीन, तीन दिवसापासून विचार करतोय दोन तीन दिवसात घेणारे निर्णय मी पण ते मजा नाही राहील तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला आमची पोरं लहान असताना आठ आठ दिवस पोरांची नाही नव्हती आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे आता चार दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या पण तिचा पापण मला द्या घोडे तुम्ही मला घोडे लावा माझा पिंड केलाय माझ्या मुलाचा मुलीचा काय दोष पण ह्या कॅमेरावाल्याने आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाक काय मला एखाद्याने कमेंट केली तुम्हाला काय वाटेल आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात नवरगेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेता मग कपडे त्यांनी आणले असतील का मॅ घेतले असते मी एवढी तरी क्लिप टाकणारा लाज पाहिजे ना माणूस नालायक असावं पण किती आणि त्याच्यामुळे मी आता कटाळ मला मी जवळजवळ आता, आता ती फर, ती दोन तीन दिवसात एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता आता बस झाली एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं आयुष्यात चांगलं पण त्याच फळ माझ्यापर्यंत ठीक होत ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं माझ्यापर्यंत मी आजही समर्थ नाही उत्तर द्यायला मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे मी अजून आहे पण पर कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही आणि याची अक्कल इंद्रीकरणात आली पाहिजे त्याने कीर्तन बंदच केली पाहिजे खरंय खोट आहे तुम्ही काय बोला हे <laughs> त्याने बंद केले पाहिजे त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट करणारे लोक बोलायला लागले आता इंद्रीकरने फॅटा ठेवून द्यावा त्याचं त्याने सांगणं सांगावं हा मी दोन तीन दिवसापासून विचार करतोय मी एक दोन तीन दिवसात घेणार निर्णय मी पण ते मजा नाही राहिली तुम्ही दुसऱ्याला काहीच बोलत नाही ना मग